Hello hello, mic check, mic check.
Ready? नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती Bindhast Mulgi म्हणजेच गौरी पवार. तर आज आपण आजीसोबत क्वेश्चन अँड आन्सर करणार आहोत. मी आता कालच एक स्टोरी टाकली होती की इंस्टाग्रामवर तुम्हाला काही प्रश्न असतील आजी आणि माझ्यासाठी किंवा आजीसाठी तर तुम्ही ते पोलमध्ये टाकू शकता. आणि मी एवढे काही फार नाही, जे कॉमन होते त्याच्यामधून काहीसे उचलून मी आजीला तर ते प्रश्न विचारणार आहे. आणि भरपूर दिवस झाले, भरपूर एक वर्ष झालं असेल की मी लास्ट क्वेश्चन अँड आन्सर टाकलाय. रेडी आहेस काय?
हो, रेडी आहे.
सो ओके, सो पहिला प्रश्न असा आहे की तुम्हा दोघींची फेवरेट रील ज्यामध्ये तुम्हाला काम करायला खूप जास्त मज्जा आली आणि व्हायरल पण गेली. एखादी आपली आवडती रील अशी ज्याच्यामध्ये आपण दोघांनी खूप मज्जा केली आणि ती खूप जास्त व्हायरल गेली, त्याच्यामुळे तुला लोकांनी खूप सांगितलं म्हणजे असं की छान आहे वगैरे असं, अशी कुठली एखादी रील होती?
पुष्पा.
पुष्पा. सो पुष्पा आमची जेव्हा मूवी आलेला तेव्हा सामी सामी आपण केलेली, हा ती एक रील होती त्याच्यामध्ये आजीने सामीची स्टेप केलेली, ती तुम्ही इंस्टाग्रामवर पण बघू शकता आणि त्याच्यावरती बरेच सारे न्यूज आर्टिकल सुद्धा आलेत.
हा, सामी सामी.
तर ती खूप जास्त व्हायरल गेलेली आणि ती महाराष्ट्राच्या पण बाहेरपर्यंत ती रील पोहोचली होती. सो ऑब्व्हियसली ती माझी पण फेवरेट आहे आणि आजीची पण फेवरेट आहे. आजीला कोणती गौरी आवडते, अगोदरची की आत्ताची, आणि मोठे केस वाली की कुठली असं?
आता ती जिम करून मोठे केस केला नाही, मग ज्याला बॉडी केला नाही तीच मला आवडते.
मग आता तुझं म्हणणं मी केस नाही कापले पाहिजे.
हा, केस बीस कापू नको, फक्त येणे बिणे घालायची कर.
फक्त वेण्या वेण्या घालायचंय. आणि मला मला पण असा प्रश्न आलाय की आणि तुला पण अगोदरची आवडते की आताची? So both are my favourite. आता म्हणजे मला हे गोष्ट सांगायची होती पण स्टोरी किंवा रील मध्ये ती गोष्ट नाही आपण व्यक्त करू शकत. मला प्रत्येक अजून पण असे कमेंट्स आलेत की मी म्हणजे मी माझा वेट कसं वाढवलं. आजी तुला काय वाटतं मी माझा वेट कसं वाढवलं?
मी तर जिम बिम करून असं वेट वाढवला.
सो मी बेसिकली वर्कआउट जॉईन केलेलं आणि ज्या मुली खूप बारीक आहेत त्यांना मला हेच सांगायचं आहे की आपल्याला असं वाटतं की आपण खूप खातो आणि त्याच्या खाऊन सुद्धा आपलं वजन वाढत नाही, हा पण असं आहे की आपण योग्य ते खात नाही.
बॉडी वाढत नाही, बॉडी होत नाही.
हे पण मला खूप लेट रिअलाइज झालं. माझ्या फॅमिलीने पण मला सांगितलेलं की तू खात जा, तू खात जा, पण मला पण असं वाटायचं की मी खात नाही पण अंगाला लागत नाही. पण मी जेव्हा वर्कआउट, बेसिक वर्कआउट, असं नाही की direct body builder body building करा किंवा असं काही, पण दूध, अंडी आणि केळं, जर तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर त्याच्यामध्ये पण प्रोटीन मिळण्यासारखं बरंच काही आहे, तर ते पण तुम्ही खाऊ शकता. आणि फिश, चिकन ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्या मी अराउंड सिक्स मंथ्स तरी मी प्रॉपर डाईट आणि proper workout, thanks to Sudarshan. Sudarshan, जर तू हा व्लॉग बघत असशील तर तर त्यांनी मला खूप चांगलं ट्रेन केलं. ट्रेन असं म्हणजे नाही की असं गरजेचं नाही की तुम्हाला पर्सनल ट्रेनिंग घ्यायची गरज आहे, पण एखादा पार्टनर असेल तर बेस्ट होईल. जोपर्यंत तुम्हाला जिमची सवय होत नाही, जो- जोपर्यंत तुम्हाला जिममध्ये काय कुठला फॉर्म आहे, प्रॉपर फॉर्म नीट होत नाही किंवा प्रॉपर तुम्ही कसे कशा गोष्टी करतायत, वर्कआउट करताय, प्रॉ प्रॉपर पर्टिक्युलर पा पार्ट एखादा, म्हणजे पहिल्या दिवशी पहिला वीक तुम्ही सर्किट मारताय, त्याच्यानंतर तुम्ही बॉडी पार्ट्स मारत जाता, तर ते पण किती अप्रॉप्रिएट मारताय याच्यावर पण आहे. आणि अं, एवढंच सांगेन मी मी तर मी थर्टी सिक्स केजीस होती, जे मी आता फॉर्टी सेवन केजीसवर आली. तर बा- बारीक मुलींना मला हेच सांगणं आहे की तुम्ही पण चांगलं चांगलं खा आणि अं, मस्त राहा. सो आजीनी या बॉडी कमवा, ठीक आहे, म्हणजे थोडे पैसे जातात, you invest in yourself.
बॉडी कमवा.
आणि मी तर सांगेन की एक्सटर्नल प्रोटीन वगैरे काय घ्यायची गरज नाही. मला लोक विचारतात म्हणे की तू प्रोटीन घेतलंस का, तर असे काही नाही आहे. मी कुठलंच प्रोटीन, मी कुठलाही डबा टाकलेला नाही आहे काहीच. घरचं जेवण, घरचं पाया सूप, घरचं चिकन, घरची अंडी, घरची अंडी नसतात ना आजी?
हम्म. नाही, दुकानची.
<laughs> केळं वगैरे सगळं सगळं प्रॉपर घ्या आणि मस्त तुम्ही व्हाल. आणि टाइम लागतो. मुलींनी मला असा पण प्रश्न विचारला किती महिने झाले, किती महिन्यात केलं, असं काय नसतं. आणि जेव्हा तुम्ही वर्कआउटला जाता, जेव्हा तुम्ही स्वतःची बॉडी बनवता, तर प्लीज don't show off. आता मी एक सोशल मीडिया कॉन्टेंट क्रिएटर आहे, तर मी नाही दाखवलं तरी माझी बॉडी किंवा माझं जे वर्कआउट केलेलं आहे ते लोकांपर्यंत दिसणार, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून. सो सुरुवातीला नका दाखवू, कारण नजर खरंच लागते. काय बोलते आजी, काय बोलायचं त्याच्यावर?
हम्म दिसते, चाक लागते.
चाक लागते. आज- आजी माझी चाक काढणार आहे, ती पण तुम्हाला बघायला मिळेल.
पण काळी करील.
So keep it private till तुमचं एक प्रॉपर असा शेड्यूल बनेल तोपर्यंत तरी. तो पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयात. पुढचा प्रश्न आहे, आजी किती शिकली आहे?
मी चौथी शिकलेली आहे. चौथी नंतर काय थोडा दिवस इकडे तिकडे जरा अ, पोरींबरोबर खेळलो बिललो आणि त्याच्यानंतर झाला आयुष्यात लग्न केलं.
किती वर्षात लग्न झालं?
माझा काहीतरी अ, अकरा बारा वर्षात लग्न झाला.
आणि चौथी पर्यंत कुठे होती शिकायला?
मी मराठी शाळेत होते, नूतन विद्या मंदिर मंडणगड.
मंडणगड नूतन विद्या मंदिर. जर कोणी मंडणगडचं असेल तर आजीचं माहेर मंडणगडचं आहे.
मंडणगड. हम्म.
आणि नूतन विद्या झाली शाळा बुडाली की हाय अजून?
हाय.
त्या शाळेत अजून कोण असेल तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्ही आणि आजी एका शाळेत होतात ही आठवण राहील. अं, पुढचा प्रश्न आहे, नेहमी आजी दिसतात, अं, एकदा आजोबांना पण व्हिडिओ मध्ये घ्या, छान वाटेल. याचा याचं उत्तर फक्त आजीच देऊ शकते, मी नाही देणार.
आजोबा व्हिडिओमध्ये यायला तर त्यांचे ते मित्र बँकेचे लोक बिक आहेत तर ते बोलतात की व्हिडिओ वगैरे कशाला तुम्ही करता, म्हणून ते व्हिडिओमध्ये येत नाही.
हा, बेसिकली आजोबा आहेत ते वारी संप्रदायातले आहेत, वारी समाजातले आहेत, वारी करतात दरवर्षी ते विठ्ठलाचं, हा पंढरपूर पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतात.
पथेट पंढरपूरला जातात.
आणि म्हणजे ते ज्या समाजात वावरतात त्या समाजात म्हणजे खूप असं बोलतो ना,
पतपेटीमध्ये सदागार आहेत ते लोक बोलतात.
हा म्हणजे मोठ्या एका पोस्टला आहेत ते. आणि तिकडची जी लोक आहेत म्हणजे त्यांना ती गोष्ट थोडीशी खटकते की म्हणजे मला लोक कशा हिशोबाने बघतील.
खटकते.
ते आम्हाला सपोर्ट करतात नो डाऊट, पण त्यांचं असं आहे की नाही, मी माझा जो स्टेटस आहे, मी ज्या मी जसं दाखवतो लोकांना तसंच मी राहणार आणि मी तुम्हाला सपोर्ट करणार. मी असं नाही की मी तुमच्या अगेन्स्ट आहे, पण मला या सगळ्या गोष्टी नाही आवडत, एखाद्याला नाही आवडू शकत. आणि पण काही काही व्हिडिओज मध्ये बाबा आहेत म्हणजे नकळतपणे आहेत किंवा ते ते म्हणतात की मी बोलणार नाही, मला असे कॉमेडी रील्स करायला आवडत नाही.
हम्म. ह्या
म्हणजे मी आणि माझं जे पण आपण करतो ना देव देवाचं भक्ती किंवा विठ्ठलाचं वाचन, हे सगळं त्यांना आवडतं.
हम्म.
त्यांना हे सगळं म्हणजे ते तेवढे चिल नाही आहेत, ते शांत माणूस आहे तो.
हम्म.
आणि आजीला ते सपोर्ट करतात. आजी थोडीशी चिल आहे, एकदम कूल आहे, आजी एकदम मस्ती वगैरे करते, पण ते थोडेसे शांत आहेत.
हम्म.
म्हणजे तुम्ही जर पर्सनली त्यांना भेटायला आलात कधी तर तसं तुम्हाला असं वाटत की बाबा स्ट्रिक्ट आहेत, मग बाबा स्ट्रिक्ट नाहीत, बाबा पण एकदम सुंदर व्यक्तिमत्व आहे.
हा
आणि काय अजून
चांगले आहेत.
अजून बोल ना बाबांबद्दल.
बाबांबद्दल काय बोलू, चांगले आहेत म्हणजे असं प्रेमळ आहेत आणखीन लहान मुलांना त्यांना आवडतात. हम्म. आणि त्याच्यापेक्षा गौरा आवडते.
<laughs>
कुठं गौराचा फोन नाही आला की आज गौराचा फोन नाही आला असं सारखं विचारले जातात.
आणि त्यांना असं म्हणजे विचार पण विचारतात पण ते की आज कुठला व्हिडिओ करणार आहे किंवा आज काय टॉपिक आहे, आज कुठला टॉपिक निवडला आहे. तर मग किंवा एखाद्या व्यक् एका दिवशी आम्ही व्हिडिओ नाही करत आहोत तर मग ते आम्हाला सांगतात की आज काय करा, आज करा काहीतरी. पण त्यांचं असं म्हणणं की गाजावाजा नको, डान्स वगैरे नको, आजीला या वयात नाचवू नकोस.
हां
पण आजी आमची जरा चिल असल्यामुळे आजीला आम्ही नाचवतो, कारण आजीला नाचल्याशिवाय नाही बघितलं लोकांनी तर मग लोकांचा दिवस जात नाही म्हणून, बाकी काय नाही. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आजीला घेऊन मालवणला केव्हा येणार?
आता कधी नेशील तेव्हा येईल.
अशी काय बोलते, आता तर जाऊन आलीस मालवणला.
मग आता आणखीन आणखीन कशाला
आता तू कशाला गेलेलीस मालवणला सांग त्यांना, काय शूट करायला गेलेलीस?
शूट करायला? आता काय कसला सांग मला.
मग तिथे कोण कोण होता मालवणला, तुला कोण कोण भेटलं?
सुनील त्याचं आडनाव सुहास.
सुहास. सुहास सिरसट.
सुहास शिरसट आणि नेहा शिरसट, नेहा शिरसट, बंटी, त्यांचा निनाद.
स्नेहा. हा. बंटी. मीना तर होताच इथूनच.
निनाद आणि त्याच्याशिवाय दुसरा ते दुसरं कोणतं हे होतं ते.
मग काय शूटिंग कशी झाली तुझी?
शूटिंग मस्त पैकी झाली समुद्रावर. तिथं ला लहान मुलं म्हणजे नातं, आजी नातवावर कसा प्रेम करते हा दाखव दाखवला आम्ही. कारण मासा त्यांना निवडून देतो मी, तो मासा त्यांना तो काटेसकट खातो म्हणून निवडून देतो. तो म्हणजे मासा मी निवडून देतो तो खा, असं त्याला सांगतो. आणि समुद्रावर मी काय कालवं फोडत होती, तितक्यात माझी नात आणि नातू मला सा शोधित होतं. स्वतः स्वतः मी काय बोललो, त्यावेळेला हाक मारीत होते की ओ आजी आई, ओ आजी, ओ आजी, ओ आजी, ओ आई, असं हाक मारीत होते. म्हणलं ऊ, आणि त्याच्यानंतर त्यांना ऐकायला गेला नाही, म्हणलं ओ, तेव्हा मग ती मला आली आणि एकदम दोघांनी मिठी मारली. आणि मग मी त्यांना शिकवलं, तुम्ही माया असं भी बी घेतला आणि मग गप्प बसली.
मग आ- आजी जे स्टोरी सांगतेय ती बेसिकली सुहास सिरसट दादा जो आहे, आ, त्यांनी एक शॉर्ट फिल्म लिहिली होती आणि डिरेक्ट सुद्धा केली आणि त्याचं सिनेमॅटोग्राफर आहे अं, पराग दादा, पराग सावंत. आणि ती इंडियन फिल्म फेस्टिवलला ती फिल्म टाकली आहे. अं, म्हणजे आता ती खूप ठिकाणी ते लोक कॉम्पिटिशन्सला टाकतायत. अं, ती युट्यूबला पण रिलीज होईल लवकरात लवकर. अं, मी सुद्धा अजून ती फिल्म बघितलेली नाही आहे आणि मला दादाचा फोन आलेला की ए, आजीला मला फिल्ममध्ये घ्यायचं शॉर्ट फिल्मसाठी. तर अं, आजी आजीला त्या घेऊन गेल्या, शॉर्ट फिल्म पूर्ण कव्हर केली. निनाद होता, बंटी होता तिकडे. म्हणजे मला यायला नाही मिळालं कारण माझे एक्झाम्स होते म्हणून. आणि खूप छान अशी ती फिल्म आहे. त्या फिल्मबद्दल मी लवकरात तुम्हाला सांगेन अं, जेव्हा ती रिलीज होईल. अं, तर त्याचं ती सांगते की ती मालवणला आणि वेंगुर्ल्याला त्याच्यासाठी ती शूटिंगसाठी गेलेली आणि तिला किती मजा आली. सो मालवणला मालवणला तर पहिल्यांदाच आली आहे ती याच्यासाठी.
हो.
पण आता बंटी केव्हा बोलवतोय, बंटी कधी घेऊन जातोय तेव्हा आम्ही तिकडे येणार, कारण आमच्या कॉन्टॅक्टमध्ये फक्त बंटी आहे आणि बंटीच्या रिलेटेड सगळ्या म्हणजे लकी दादा वगैरे सगळे जे आहेत ते आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही लवकरच येऊ आणि आम्ही तुम्हाला सांगू कधी आलो तर. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पैसे कसे कमवू आजी? पंचवीसची झाले, एक रुपया कमवत नाही, खूप टेन्शन यायलंय.
काय सांगू सांग,
बोल,
काय बोलू?
पैसे कसे कमवायला पाहिजे?
पैसे कसे कष्ट करून पैसे कमवायला पाहिजेत. आता पण वाटतो आपला आम्ही ज्येष्ठ नागरिक झालो तर आता आम्हाला कोण कामाला बोलवतोय आणि कोण आम्हाला पैसे देणार आहे.
पण एका आता समज मला मला जॉब नसेल, ठीक आहे, मी तुला येऊन सांगितलं की आजी मला पैसे कमवायचे कसं समजत नाही, मग तू मला एक काय सांगशील?
पैसे कमवायचे ते समजत नाही म्हणजे बाय बघ कुठं. आता मला सांगा, तुम्ही शिकले सगळे आहे, कुठंतरी मोबाईलवर कुठंतरी ॲड बघा, काय बघा बा, कुठं काय जॉब आहे काय नाही असं तुम्ही बघा ना, मग त्याच्यावर जरा काय हे करा.
न्यूजपेपर वाचा.
आणि पेपर वाचा, तुला सांगतो पेपरला पण बातमी असतात, तुला सांगतो मोबाईलला पण असतात, कॉम्प्युटरवर पण असतात, ते जरा बघा आणि मग जरा पुढची रील करा.
आणि पैसा जास्त पाहिजे असेल तर असा पैसा जास्त मिळत नाही ना, हे सांगताना जरा आधी दहा पंधरा हजार मग मग बाकीचे पैसे येतात की नाही.
अरे जास्त पैसा कशाला, आधी अर्धी चौथ भाकरी खायची, मग जास्त पैसे मिळले की एक भाकरी खायची.
समजलं काय guys? This is a motivation जे आजीने तुम्हाला दिलेलं आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. लातूर वरून येत आहे, तुमच्याकडे फिरण्यासाठी बेस्ट ठिकाण सांगा. एखादा व्यक्ती लातूर किंवा कुठून येतोय तर बेस्ट ठिकाण कुठलं? दापोलीकडचं तर दापोलीमध्ये लाडघर बीच आहे, कर्दे बीच आहे, अं, मुरुड मुरुड जंजिरा बीच पण आहे ना.
हाय. हम्म.
आणि अजून काय आहे आपल्या इथे?
मुरुडेश्वरचं मंदिर आहे डोंगरावर,
ते आपल्या गावात आहे, पण फोर्ट कुठलं आहे?
फोर्ट आहे. रायगड वगैरे आहे ना आपलं.
रायगड तर रोहा साईडला झालं, पण इथे खेड आणि मंडणगडचा एक फोर्ट आहे.
आहे ना, मंडणगडला फोर्ट आहे.
प्लस अजून तळ कोकणातलं बरंच काही माहिती आहे मला. इथलं थोडंफार माहिती आहे, कारण इथलं आम्ही बीच जवळ नाही आमच्या इथे, तर आम्ही लाडघर आणि कर्देला जात असतो. दापोलीमध्ये बरंच काही आहे फिरण्यासारखं. आणि हा कृषी विद्यापीठ सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे जर तुम्ही तुम्हाला एक म्हणजे एक नॉलेजेबल व्हिजिट हवं असेल तर कृषी विद्यापीठ एक उत्तम उत्तम व्हिजिट आहे.
शेती कॉलेज आहे. हा.
आणि बाकीचा तू हरिहरेश्वर पण आहे ना आपल्या इथे, हरिहरेश्वर पण आहे.
हम्म.
अजून तू कुठे फिरलायस?
श्री श्रीवर्धन तिकडे त्या साईडला.
श्रीवर्धन, हा ते तर खूप आधी आलं.
सोन्याचा गणपती
सोन्याचा गणपती कुठे आहे?
अं, आगरला, आगर आगर आग्रात मागं पलवून नेलं बघ, आता बसवले ना.
हां हां, श्रीवर्धनला तो.
अच्छा, श्रीवर्धनचा सोन्याचा गणपती.
हा हा.
आणि हे पण आहे कड्यावरचा गणपती पण आहे ना, कड्यावरचा गणपती आहे
कड्यावर.
हरणेला आहे.
हरणाईला. आणि हे पण आहे परशुरामाचं ते काय,
भूमी आहे, परशुराम भूमी आहे.
परशुरामला ह्याचं देऊळ आहे.
तिथे पण खूप सुंदर आहे ते.
परशुराम ते तिकडे मंदिर आहे, तिकडे परशुराम भूमी म्हणून पण एक आहे.
ते परशुरामाचं स्मारक आहे बघ उभं केलंय ते, ते पण आहे चिपळूणच्या कुठे ते
परशुराम.
परशुराम घाटच्या इकडेच आहे कुठेतरी. So you have to search.
Parshuram.
आणि कारण आम्ही इतकं फिरलो नाही, मी इथे आल्यावरती मी फक्त आजीजवळ असते, मी कुठे फिरायला जात नाही. पण जेव्हा मी मालवण आणि सिंधुदुर्गात जाते तेव्हा मी बरंच काही काही फिरते. जर तुम्ही मालवण तळकोकणात येत असाल तर तुम्ही खूप काही बघू शकता. म्हणजे कुणकेश्वर आहे आपलं देवगडचं, रेडीचा गणपती आहे, आणि आपलं देवगडला तुम्हाला जर फक्त फिरायला जायचं असेल तर तिकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे फ्लाइंग कोकण हे जे आहे त्यांच्याकडून वॉटर स्पोर्ट्स आणि सगळ्या गोष्टी आहेत. प्लस निवती बीच पण खूप चांगला आहे. निवतीला तुम्ही वॉटर स्पोर्ट्स पण करू शकता. तिकडे तुम्हाला डॉल्फिन पण बघायला मिळतील. लेटली आम्ही तेच बघितलं. आणि भरपूर काय काय आहे. तुम्ही तारकर्लीच तारकर्लीलाच नका जाऊ.
या.
तारकर्लीपेक्षा तारकर्लीला खूप क्राऊड असतो मे महिन्यात आणि सगळ्या गोष्टी. पण चिवडा बीच एक खूप छान आहे, सुंदर आहे. तसं बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त यायला पाहिजे काय.
यायला पाहिजे. तिकडे जायच्या पेक्षा इकडे या.
आणि आता काय आहे, आजीला विचार की त्यांना आजोबांसोबत केलेलं फर्स्ट ऍडव्हेंचर कोणतं होतं. ऍडव्हेंचर म्हणजे तू आणि आजोबांनी पहिलं ऍडव्हेंचर म्हणजे आता कसं सांगू, ऍडव्हेंचर म्हणजे ऍडव्हेंचरला मराठीत काय बोलतात?
काय?
ऍडव्हेंचर म्हणजे बोलतो ना एक नंबरवाला असं कुठेतरी फिरायला गेले आणि असं काहीतरी झालं एकदम भारी. आता त्या दिवशी कसं तुला समुद्रात नेलेलं आम्ही दापोलीला, तेव्हा तुझी कशी फजिती झालेली, तेव्हा तसा काहीतरी म्हणजे एक नंबर असा मनात राहिलेलं असं.
हम्म. हम्म. आता फिराय कुठं मला मुंबईला नेले होते.
हा
हा, तिथं मला हत्ती मेरे साथी पिक्चर दाखवले, गाढवाचं लगीन दाखवले.
आणि
आणखी दुसरा कुठला, गाढवाचं लगीन आणि हत्ती मेरे साथी आणि दुसरा कुठला पिक्चर दाखवले मला. तो कुत्र्याचा पिक्चर कुठला आहे? मेरा मेरा तेरी मेहरबानी.
तेरी मेहरबानी.
तो पिक्चर दाखवला आणि ते तुझ्या लक्षात आहे अजून पण.
हा हो.
अजून कुठली तरी एक गोष्ट असेल ना जी झाली ती विसरूच नाही शकत. म्हणजे आम्ही फजिती पण झाली असेल कुठल्या गोष्टीची, किंवा पडला असाल कुठे दोघे मिळून, किंवा म्हणजे एक अशी सिच्युएशन ज्याच्यामध्ये खूप
हा, आता मला सांग, मी एक मला हॉटेलमध्ये नेले आणि तिथं डोसा खायला लावले, तर दोन चमचे आले. आता मी कधी त्या हॉटेलमध्ये चमचा मोडून डोसा खाल्लेला नाही. तर मग ते काय केले, मला म्हणलं खा खा, तर मी एक काटेरी चमचा आणि एक साधा चमचा, तर मी बघितच राहिले ते. मग ते खायला लागले तेव्हाच माझी माझी जिथं फजिती झाली तेव्हा ते खायला लागले तेव्हा मी खायला लागली.
<laughs>
<laughs>
तर असा एक छोटासा किस्सा होता त्याच्यामध्ये आजीला माहित नव्हतं की फोक आणि चमच्यानी कसं खायचं, पण बाबांना बघून ती ती पण शिकली.
खायचं.
आता तुला येतं ना खाता?
आता खायला येते.
आता हा सगळ्यात कॉमन प्रश्न हा आहे की पूर्ण पूर्ण लिस्ट मी स्क्रोल केली. कॉमन प्रश्न हा आहे की बिंदास मुलगीचं लग्न लग्न कधी करणार, आजीला विचार.
आता मी किती वेळ बोलतोय ग बाय, लग्न कर लग्न कर लग्न कर, तू म्हणते आजी थांब ग जरा पैसे कमवू दे मला. असे किती पैसे लागणार, वडील आता रिटायर झालेत, आई व्यवस्थित आहे, किती पैसे लागणार आहेत? नाही ग आजी जरा थांब ग थांब ग असे म्हणते. माझा स्वतःला जॉब लागल्याशिवाय मी लग्न करणार नाही अशी मला बोलते. आता मी तरी काय करणार आहे सांग.
पहिली गोष्ट, मला एक असा अप्रोप्रिएट जोडीदार मिळाल्याशिवाय मी लग्न करू शकत नाही. सेकंड थिंग, मला स्वतःच्या इंडिपेंडन्सीवरती लग्न करायचं आहे. म्हणजे मला असं नको आहे की माझे आई बाप माझ्या लग्नासाठी खर्च करतात. ते तर करणारच, कारण मी त्यांची मुलगी आहे.
मुलगी आहे,
पण मला ते तेवढं भार त्यांच्या डोक्यावर नको आहे, म्हणून मला तेवढं इंडिपेंडेंट व्हायचं आहे. आणि जे काही करणार तर मी आणि माझा पार्टनर करणार, आणि असा पार्टनर भेटायला थोडा तर थांबावं लागेल ना.
पण तो भेटाय तरी पाहिजे ना मला सांग, नाही तर सगळं आपलं पार्टनर पार्टनर करतील मोकळे होतील.
भेटेल भेटेल, सबर का फल मीठा होता है.
असं बघितलं बघितलं असलं तर सांग मला, मग आपण मी देतो जुलवून.
वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
<laughs>
<laughs> ओके, सो जेव्हा तुम्ही व्हिडिओ करता तेव्हा सर्वात जास्त कोण कोणाला हसवतं, तू की आजी?
ती पण हसवते आणि मी पण हसवते. आता हा भाऊ नामदेवाला, ती पण मला हसवते आणि मी पण तिला हसवते. नाचायला लागले की लय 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 हसते आणि मी नाचायला लागली की लय लय हसते.
<laughs> मोस्टली जास्त आजी हसवते, कारण मी तर जोक सांगते जे मला माहिती असतात आणि त्याच्यावर आजी हसते. पण आजी जेव्हा त्या गोष्टी करते जे आम्ही तिला सांगतो तेव्हा थोड्याशा त्या फनी वाटतात, मजा पण येते आणि त्या त्यामुळे आम्हाला सगळ्यांना हसायला येतं. तर जेव्हा मी येते तेव्हाच हे सगळे सिच्युएशन होतात. आणि जेव्हा मी मुंबईला असते तेव्हा ती जरा अशी वो मुरझाई हुई होती है, मुरझाया हुआ फूल होता है वो, लेकिन मैं आने के बाद खी खी खू खू चालू असतं. सो आम्ही दोघं एकमेकांना हसवतो, पण जास्त आजी हसवते. आणि आजीचे माहेर कुठे आणि लग्न कसे कोणत्या वर्षी झाले, किती खर्च आला आणि संसार करताना काय महत्वाचं? <laughs> आजीने कपाळाला हात लावलाय.
माझा माहेर मंडणगड, मंडणगड माहेर.
हा,
त्रेसष्ट त्रेसष्ट सालाला माझा लग्न झाला.
Nineteen sixty three. Okay.
तेव्हा लग्न झाला, पण तेव्हा मी एकदम लहान अशी म्हणजे अकरा बारा वर्षाची होते. ते मला काय लग्न म्हणजे काय, नवीन कपडे घालायला मिळतील, दागिने घालायला मिळतील हेच फक्त मला वाटत होतं, बस पुढचा काय नाही. आणि लग्न होऊन मी एक वर्षी माहेरी झाली आणि मग मी इकडं आली. आता त्या टायमाला आमची सासूबाई होती, तर माझं केस इंचरायची, काय बुवा पडलेल्या असल्या डोक्यात त्या काढायची आणि मग जेवण बिवण करायला शिकवलं मला. त्याच्यानंतर मग पुढं पुढं आमचे मालक मुंबईला होते, त्याच्यानंतर मग पुढं पुढं असा संसार समजला मला, तेव्हा मग मी केला.
मग तुला किती खर्च आला लग्नाला तेव्हा आठवतोय?
आता लग्न लग्नाला खर्च काय तेव्हा अडीचशे रुपये तोळा सोना होता.
माझ्या लग्नामध्ये.
आणि तेव्हा त्या काय मंडपात लग्न करायचं, म्हणजे इथे ना आपलं खळ्यात लग्न करायचं, लग्न व्हायचं.
हा, तेव्हा असं मांडव घालायचा, आम्ही लग्न करा. आणि खेडवरून मंडणगडवरून यायला नऊ रुपये तिकीट होता, एवढी स्वस्ताई होती तेव्हा. आता
म्हणजे गावातलं लग्न जर तुम्ही बघितलं असेल तेव्हा अंगणात मंडप घालतात आणि लग्न. आताचा हॉल वगैरे ते तर आता काहीच नव्हतं.
तेव्हा काहीच नव्हता.
तर तुला काय वाटतं आता हॉलमध्ये लग्न होतात ती मस्त की हे लग्न गावात
घरामध्ये लग्न होतात ती मस्त.
का असं रिझन?
मला घरामध्ये लग्न होतात ती चांगली असतात, कारण मला सांग मंडप घालतात सगळीकडे. आता हॉलमध्ये एवढा पैसा खर्चायचा, कोण येतोय कोण जेवतोय कोणाला मिळतोय नाही तर पलतात पाकिटं देऊन, असा नाही. इथे कशी गावची माणसं सगळी व्यवस्थित असतात. आणि काय नवरी आम्ही नवऱ्या एक दापोलीची माझी जाऊन मी मंडणगडची, आमच्या दोघींचं लग्न इथे झाला होतं.
वरती ते वाडीत. आणि अं, सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन की सं- संसार करताना काय महत्वाचं?
संसार करताना काय आता मला सांग, संसार करे म्हणजे आता मला सांग, लग्न होऊन मला नऊ वर्षांनी माझा मोठा मुलगा झाला, तर सं संसार म्हणजे आता काय ते काय बोलतील तो करायचा. म्हणजे शेती करायची, मी भात पिकवायची, नाचणी पिकवायची, बरी पिकवायची, मग तिथं मला शेतावर जायला लागायचा असं.
पण आता आताच्या मुली बघ नवऱ्याचं ऐकत नाही, ठीक आहे, त्यांचं एक मत वेगळं असतं.
नाही
आता तुमच्या वेळेला तुम्ही नवऱ्याचं ऐकायचा, पण आता नवरी
अजून पण नाही तर माराय उठतात.
<laughs> आता आता म- मुलीचं मत वेगळं असतं, मुलाचं मत वेगळं असतं.
<laughs> मुळात वेगळं असतं.
मग तेव्हा अशा वेळेला काय केलं पाहिजे?
असं वेळेला काय केलं पाहिजे, आता मुलीच्या जर पटला नाही तर सरळ मुलगी म्हणते चाल मी सुट्टी घेते, मी तुझ्याशी राहणार नाही असे बोलते. पण तो असा कसा करून जमल, कारण काय झाला तरी मंगलाष्टका आपण लावून लग्न लावून पाच भावऱ्या सात भावऱ्या फिरलेले असते, ते मुलीनी राहायलाच पाहिजे. पण मुलीचं पण काय सांगता येत नाही, एखाद्याला दुसरीकडे प्रेम असलं की पाठावर पण पडून जाते.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की एकमेकांचा आदर करावा आणि एकमेकांची रिस्पेक्ट करायला पाहिजे.
हां, करायला पाहिजे.
करावा. ठीक आहे. तर आता आजी मला उकडीच्या मोदकांची रिसाय रेसिपी हवी आहे. तर उकडीचे मोदकांची रेसिपी आम्ही ऑलरेडी टाकलेली, पण ती आमच्या प्रोफाईलवर नाहीये, ती अं, ह्याच्यावर आहे, लोकमत लोकमत हा लोक लोकसखीवरती आहे.
लोक लोकमत
असा प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे हा, जो आम्ही किती वेळा उत्तर दिलाय, पण त्या- अजून पण लोकांना हा प्रश्न आहे. घराम घर गावामधल्या घरी तुम्ही वेगळे का राहता आणि आजी वेगळ्या तुम्ही का राहता?
वेगळे म्हणजे
आता तू वेगळी राहतेस, मी माझ्या घरात राहते, तू तुझ्या घरात राहते, असं का?
आता मला सांगा, आपला आमचा हा जुना घर म्हणजे वाडवडिलांचा घर आहे, त्या घरामध्ये मी आम्ही राहतो. आणि ह्याच्या वडिलांनी जमीन घेऊन त्यांनी दुसरा घर बांधलेला आहे. असं मग त्या घरात ती राहते, या घरात मी राहते. जुना
पण हे घर हे घर इथे सगळे नाही राहत. आता अं, म्हणजे आमची जी फॅमिली आहे पूर्ण पवार फॅमिली, ती काय इथे नाही राहते. इथे फक्त आजी आणि त्यांचे चुलते, हा चुलते राहाय- राहायचे.
घरा.
पण ही माझ्या पप्पांची काकी आहे, माझ्या आईची आई किंवा बाबांची आई नाही आहे.
हम्म.
आमची म्हणजे बोलतो ना की आपण वाडी असते एक वाडी, वाडीमध्ये हे लोक राहतात.
हम्म. हम्म.
आणि माझा माझा म्हणजे माझ्या बाबांचं जे घर वाडीतलं आहे ते वेगळं आहे.
राईट?
म्हणजे त्यांनी जमीन घेऊन एकच घर बांधलेला आहे त्यांनी असा.
हा हा
म्हणजे आता हा सगळा पहिला जुना घर.
नाही, म्हणजे मेन असंच की लोकांना असं वाटायचं की ही माझ्या बाबांची आई आहे, पण ही माझ्या बाबांची आई नाहीये.
नाही नाही, काकी आहे,
जो मागे कॅमेरा शूट करतोय तो आजीचा नातू आहे. अं, त्याचे बाबा आजीचा मुलगा, बरोबर ना?
काकी आहे आज.
आणि माझा माझे बाबा आजीचे पुतणे, पुतणा, हा आजीचा पुतणा, म्हणजे माझ्या बाबांची काकी आहे इन शॉर्ट यार. एवढं रिलेशन समजायला गेलं तर डोक्याला ताप.
दिराचा मुलगा, तो दिरांचा मुलगा आता
हा, दीर, आजीच्या धीरांचा मुलगा म्हणजे माझे बाबा, म्हणून आम्ही वेगळे राहतो आणि ते वेगळे राहतात. पण किती वेगळं राहत असलं तरी आमचं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. मी इथेच असते, आजीच्या घरीच असते, फक्त झोपायला तिकडे जाते, जेवायला तिकडे जाते, किंवा जेवायला पण इथेच असते, पण दिवस रात्र मी इथेच असते.
असते.
ठीक आहे, म्हणजे आता वेगळं वेगळं नाही होत. ओके.
<laughs>
हा, आजीचं एज काय? खूप छान जोडी आहे तुझी आणि आजीची. तुझे कन्सेप्ट खूप छान असतात. स्क्रिप्ट तू लिहितेस की लिहितेस का?
ही बघ कशी लेणी घेतली आली ती, बघितलीस? हा बघ
ई मच्छर मारली तिने, बघ बघ मच्छर मारली.
एवढा रक्त, थांब, एवढा रक्त अगं तुझ्या हाताला पण लागला.
ई नाही लागला.
हा बघ तला तला लागला होता तो.
Break guys, two minute breaks.
अशी करते
Script मी लिहिते की तू लिहितेस? कंटेंट कोण लिहितं, मी लिहिते की तू लिहिते?
पण ते तू लिहिते.
हा, आणि ही फक्त बोलायचं काम करते, पण कधी कधी सुचवते पण.
मी फक्त बोलायचा.
स्क्रिप्ट वाईज असा मी आधी जे रील करायची कॉमेडी रील्स, त्याच्यानी म्हणजे असं इतकं सग भरपूर सारे कॉमेडी क्रिएटर झालेत आता हल्ली, आणि मग ती मजा येत नव्हती. म्हणजे आता बरेच जण आजी आजोबांसोबत कॉमेडी रील करतातच आहेत, पण आता त्या गोष्टींची मजा येत नव्हती, म्हणून म्हटलं आपण काहीतरी वेगळं, ज्यांना आता आजी आजोबा नाही आहेत त्यांच्यासाठी, त्या लहान मुलांसाठी किंवा आपल्यापेक्षा वय वय लहान असणाऱ्या मुलांसाठी काहीतरी चांगलं नॉलेजेबल काहीतरी कर करायला पाहिजे. आजी आजोबा आपले बेस्ट फ्रेंड्स असतात, ते फक्त आपल्याला माहीत नसतं, आणि आजी आजोबांना आपल्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स असतो कुठल्याही गोष्टीत. जेवढ्या आपले आई बाबा पण नाही आपल्याला समजवू शकत, तेवढा आजी आणि आपलं आजी आजोबा आणि आपलं नातं असतं. फक्त ते काही काही जणांना एक्सप्रेस करता येतं, काही काही जणांना नाही करता येत. तर मला असं होतं की आपण जर कंटेंट आणि स्क्रिप्ट लिहितोय तर आजी आपली एखादी बेस्ट फ्रेंड आपल्याला सोल्युशन देते कुठल्याही प्रॉब्लेमवर, जर ते असं करता आलं तर. म्हणून सगळ्या कंटेंट मीच लिहिते, पण जे स्पॉन्टेनियस असतं, म्हणजे आजी काहीतरी बोलून जाते किंवा काय, तर आजीच आजीचं ऑल ऑफ सडन बोलते, सो त्याला काही स्क्रिप्ट लागत नाही. आजीला करमतं का तू मुंबईला गेलीस की?
मुंबईला गेले की सारखी फोन करते, गौरा कधी येणार आहे, गौरा कधी येणार आहे. मग म्हणते मी एकोणीसला येते, वीसला येते. ती आली तर आली, चार दिवस आली की गेली भुरकत. की मग मी इकडे नाराज होऊन राहत बसते आणि संध्याकाळी मग फोन ते
हा, आणि वाट बघते. <laughs> मे मेनली मी गणपतीत आणि शिमग्यातच येते, पण आता जेव्हापासून आजी आणि आणि आजी आणि माझे व्हिडिओ जास्त व्हायरल झाल्यापासून every every Saturday Sunday monthly दोनदा तरी येऊन जाते मी, पण पॉसिबल होत नाही कारण माझं पण शिक्षण आहे, माझा पण डिग्री चालू आहे सर जे जे स्कूल ऑफ आर्टला.
शिमग्यात मी मे महिन्यात. हम्म.
सो आता मी नवीन एक सिरीज चालू केली आजीची रेसिपी. तर आजी काय काय छोट्या छोट्या रेसिपी, म्हणजे आजीला एवढं काय होत नाही जेवण बनवायला, पण छोट्या छोट्या काय रेसिपी असतील तर मला बरेच आता कमेंट्स आलेत. एका रीलवरती पण मी कमेंट पाहिली की नुसतं आयतं काय वाहते, आजीला पण काहीतरी बनवते. तर आम्ही सगळी मदत आजीला करतो, आजी बसून असते, आम्ही शूट करतो, आम्ही डिरेक्ट करतो, सगळं आम्ही करतो. सो असे काही नेगेटिव्ह कमेंट्स असतील तर तुम्ही इग्नोर करा, मी पण इग्नोर करतेच आहे. आणि प्लीज आनंद घ्या रीलचा, नेगेटिव्ह कमेंट करू नका, ठीक आहे. आजी तुला एक गंभीर प्रश्न आलाय ग, आयुष्यात व्यक्तीकडून कितपत आणि कोणत्या अपेक्षा ठेवू शकतो?
हम्म. आयुष्यात कितपत मी कोणत्या आपल्या घर घर मालकाला ईश्वरानं भरपूर आयुष्य द्यावा.
एका व्यक्तीकडून म्हणजे आता तू तू मी तुझी एक व्यक्ती आहे, ठीक आहे, तर तू माझ्याकडून काय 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 एक्सपेक्ट करू शकतेस किंवा कितपत अपेक्षा ठेवला पाहिजे समोरच्याकडून, जेणेकरून आपल्याला त्रास नाही होणार असं म्हणते.
मी काय काय म्हणते, चांगलं व्यवस्थित ती शिक्षणामध्ये पाच चांगली व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्याशिवाय मला सांगा सगळा जॉब बी चांगला तिला मिळला पाहिजे. आणखीन जर पुढं लग्न झाला तर तो जोडीदारसुद्धा चांगला मिळला पाहिजे आणि चांगला व्यवस्थित संसार केला पाहिजे.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चांगलंच अपेक्षा ठेवायची, कोणाबद्दल वाईट नाही अपेक्षा,
हां, ठेवायचं.
समजे गाईज. तर हे असे काही छोटे छोटे प्रश्न होते. आता आम्हाला थोडेसे मच्छर चावतात म्हणून आम्ही बंद केला. नाही नाही एवढेच प्रश्न काढलेले मी. ट्वेंटी फोर आवर्स मध्ये जे विजिबल होते ते मी काढलेले. खूप खूप प्रश्न कॉमन होते, जसे की लग्न कधी करणार आहे, आजीचं वय किती, आजीला काय आवडतं, हे सगळं कॉमन प्रश्न होते ज्यांची उत्तरं आम्ही ऑलरेडी देऊन झालो आहे.
झाला.
हा, आणि तेच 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 नको वाटतं. सो खूप छान वाटलं की तुम्ही हा व्हिडिओ बघितला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आगळे वेगळे काही तुमचे प्रश्न असतील, म्हणजे जे खरंच वेगळे प्रश्न असतील या व्यतिरिक्त, तर तुम्ही मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुला काय बोलायचं आहे? बोल ग,
काय बोलू
बोल.
काय बोलू?
Subscribe,
Subscribe, love you all.
love you all. <laughs>